श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर Shilpa Kulkarni तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 26 जानेवारी. आजचे बोधवचन. नुसते देहाने तीर्थस्नान, पूजापाठ वगैरे करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. श्रीराम. तीर्थस्नान किंवा पूजापाठ या साधनांनी अंतःकरण शुद्ध झाले पाहिजे. वृत्ती भगवंताच्या ठाई चिकटली पाहिजे, अन्यथा ते निरर्थ कर्मकांडच होय. तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, तीर्थी भाव फळे असं पुढे म्हणतात. भगीरथाच्या तपाने गंगा भूमीवर आली. तिला दोन शंका होत्या. माझ्या ओघाचा वेग भूमीला कसा पेलेल? ती शंका शंकराने दूर केली. दुसरी शंका, लोकांच्या पापक्षालनाने माझं पावित्र्य कमी होईल, त्याला काय उपाय? साधू जनांच्या संगानं गंगा पुन्हा पवित्र होते. असा भाव असेल तरच तिच्या तीर्थाने साधकाचं अंतरंग निर्मळ होईल. बहिरंगाच्या स्वच्छतेला किंमत शून्य. हजारो लोक गंगेत स्नान करतात, सर्वांनाच मुक्ती मिळत नाही, कारण मनात तसा भाव नाही. काशीत असताना शांताश्रम स्वामींनी अशी शंका महाराजांना विचारली. त्यावर महाराजांनी शांताश्रमांना महारोग्यासारखे चिरगुटे गुंडाळून गंगेकाठी भिकारी म्हणून बसवले. तिथे येणाऱ्या प्रत्येकाला ते म्हणत, नदीत स्नान करून कोणी याला आलिंगन देईल तर हा बरा होईल, त्याचा महारोग आलिंगन देणाऱ्याला होईल, पुन्हा स्नानानंतर तोही निरोगी होईल. कोणी पुढे येईना. एक साधा भोळा शेतकरी तयार झाला, कारण त्याच्या मनात तसा भाव होता. एका श्रीमंताने काशी यात्रा केली. तिथे त्याने राग म्हणजे क्रोध सोडला.
आल्यावर मोठ्या थाटात गंगापूजन केले. खूप लोक आमंत्रित केले. प्रत्येकाला मी काशीत क्रोध सोडला असं सांगत होता. एक माणूस दर तासाने त्याला विचारी, आपण काय सोडलत काशीला? असं 5-6 वेळा विचारल्यावर त्या श्रीमंताचा तोल गेला. तो रागाने त्याच्यावर ओरडला, म्हणजे काशी यात्रा सफल झाली का? पूजेचंही असंच आहे. आपण नित्यपूजा करतो, पण त्या मूर्तीत अमूर्त चैतन्य आहे असा भाव मनात नसेल तर आजन्म पूजा करूनही काही उपयोग नाही. सद्ग्रंथ पाठाचंही तसंच आहे. नुसती अक्षर वाचणं म्हणजे पारायण नाही. माझ्या इष्टदेवतेची वाङ्मयीन मूर्ती म्हणजे हा ग्रंथ आहे असा भाव पारायण करताना मनात हवा. आपली वृत्ती भगवंता इतकी निर्मळ झाली तर ती भगवंताच्या ठिकाणी चिकटेल, पाण्यात पाणीच मिसळेल, त्याच्याशी एकरूप होईल. दगड नाही एकरूप होणार, तो बुडेल. त्याच्या सभोवती पाणी असेल, त्याचं बाह्यांग भिजेल, पण अंतरंग कोरडेच राहील. त्याप्रमाणे ईश्वर भाव नसलेला माणूस दगड आहे. देहाने तीर्थस्नान करून तो दगडच राहील, त्याचा देव होणार नाही. साधक सर्व भूतरहित रत हवा. स्थूलाला व्यापून उरणाऱ्या चैतन्याशी समरस व्हायला तो साधक चैतन्यासम सूक्ष्म व सर्वव्यापी व्हायला हवा. वृत्ती विशाल हवी, अंतःकरण शुद्ध हवे, नवनीताप्रमाणे चित्त सबाह्य मृदू हवे. निर्मळ चित्त व्हायला रानावनात हिंडायला नको, तीर्थात बुडायला नको, एक दमडीही खर्च करायला नको. हे फार सहज आणि सुलभ काम आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे. न करता परनिंदा परद्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा.
तुका म्हणे देव जोडे याजसाठी, आणिक ते आटी न लगे काही. देव जोडण्यासाठी असा सोपा मार्ग आहे. देहाने तीर्थस्नान, पूजापाठ करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.